रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. शरीरातील उष्णता आणि उष्णतेमुळे होणारे आजार, बऱ्याच व्यक्तींच्या ह्या कमेंट्स आहेत, सर खूप उष्णता आहे अंगामध्ये आणि ही उष्णता कमी होण्यासाठी काय करायचं? तर अंगामध्ये उष्णता आहे हे जाणवतं केव्हा ते सांगतो मी. त्वचेवरती खाज होणे, नागिन किंवा त्वचेचे विकार ज्या वेळेला हे होतील किंवा पाईल्सचा त्रास होणे, संडासला होत असताना खूप कडक संडास होणे किंवा तोंड येणे, लक्षात ठेवायचं या गोष्टी. हे सर्व जे लक्षणं सांगतोय ते सर्वसाधारण लक्षणं आहेत, परंतु त्यातल्या त्यात आपल्या अंगामध्ये खूप उष्णता आहे, मग ते हार्मोनल चेंजेसमुळे असेल किंवा आपल्या खाण्यामध्ये जे पदार्थ आले त्या पदार्थामुळे असेल, डायजेशन न झाल्यामुळे असेल, कोणत्याही किंवा पिशवी काढलेल्या ज्या स्त्रिया आहेत, लक्षात ठेवा, अशा स्त्रियांच्या बाबतीत असेल आणि त्यातल्या त्यात उन्हाळ्यात होणारा हा त्रास, उष्णतेचा त्रास, किंवा पायावरती तुमच्या भेगा पडलेल्या असतील, हातावरती भेगा पडलेल्या असतील किंवा हातावरची चमडी जात असेल, हे सर्व जे येतात लक्षात ठेवा, ते आपल्या अंगामध्ये खूप उष्णता आहे याचा म्हणजे संकेत दाखवतात. पहिली महत्त्वाची गोष्ट, अशा व्यक्तींनी म्हणजे थंड पेय आहेत, मग कोणतंही कोल्ड्रिंक्स असेल, कुठलंही आईस्क्रीम असेल किंवा कोणताही रस असेल, मग तो कशाचाही असू द्या, बर्फ ज्याच्या ज्याच्या सानिध्यामध्ये येणार आहे लक्षात ठेवा, ते बर्फ ज्याच्या सानिध्यामध्ये येत आहे ते वापरलेले सर्व पदार्थ ते जर तुमच्याकडून प्राशन होत असतील, तुम्ही मस्त ते आपल्याला थंडावा देतात म्हणून पिता, परंतु त्याचा परिणाम उलट होतो, लक्षात ठेवा. मग अशा व्यक्तीने आपली ही उष्णता कमी होण्यासाठी अतिशय जालिम प्रयोग सांगतोय मी हा, आणि सर्वांना करता येण्याचा हा प्रयोग आहे.
केवडा ही वनस्पती माहीत आहे सर्वांना. तर केवडा वनस्पतीचं एक पान आणायचं. केवडा वनस्पतीचं 1, 2, 3 आपणाला या केवडा वनस्पतीचा एक 2 चमचे रस पाहिजे. 2 ते जास्तीत जास्त व्यक्ती मोठी असेल, वयस्कर असेल तर 3 चमचे, 50च्या दरम्यानची व्यक्ती जर असेल तर 3 चमचे हा केवड्याच्या पानाचा रस एक कब्बर पाण्यामध्ये टाकायचं. म्हणजे कब्बर पाणी आणि हा 3 चमचे रस. त्यानंतर यामध्ये आपली बारीक भुकटी केलेली जिऱ्याचं चूर्ण लक्षात ठेवा, जे स्वयंपाक घरामध्ये आपण जे वापरतो, नेहमी वापरतो, ते जिऱ्याचे चूर्ण 5 ग्रॅम त्यामध्ये टाकायचं आहे. आणि ते थोडंसं खडीसाखर एक त्याच्यामध्ये 50 ग्रॅम टाकून त्या पूर्ण म्हणजे केवड्याच्या पानाचा रस काढलेला आहे तुम्ही 3 चमचे, कब्बर पाणी घेतलेलं आहे आणि हे जिऱ्याचे चूर्ण 5 ग्रॅम आणि 50 ग्रॅम खडीसाखर हे एकत्रित ठेवून चांगलं ढवळायचं आहे. ती खडीसाखर पूर्णपणे त्या पाण्यामध्ये विरघळू द्यायचे. जोपर्यंत विरघळत नाही तोपर्यंत एकदा क्लॉकवाईज फिरवायचं चमच्याच्या साहाय्याने, एकदा अँटी क्लॉकवाईज फिरवायचं आणि ती खडीसाखर पूर्णपणे त्याच्यामध्ये विरघळल्यानंतर ते पाणी दिवसातून सकाळी एकदा नाश्ता केल्यानंतरही पिऊ शकता, नाश्त्याच्या अगोदरही पिऊ शकता, जेवण झाल्यानंतरही पिऊ शकता. पण दोन्हीच्या मधलं अंतर हे कमीत कमी 6 ते 7 तासाचं असावं. सकाळी एकदा प्यायचा आणि सायंकाळी पुन्हा झोपायच्या अगोदर एकदा हा काढा घ्यायचा. हा काढा जर तुम्ही रेग्युलरली 7 दिवस घेतला तर तुमच्या अंगामधील सर्व उष्णता, ह्याच्याबरोबर थोडंसं गुलकंदाचं सेवन करता आलं तर पहा, गुलकंद अगदी गुलाबाच्या पाकळीपासून तयार केलेला डबीच मिळते छोटीशी, त्यातला थोडासा गुलकंद जर तुम्ही प्राशन केला तर निश्चित तुमच्या शरीरातील सर्व प्रकारची उष्णता ही निघून जाईल. आणि 3-4 महिन्यातून 6 महिन्यातून हा एकदा प्रयोग तुम्ही करावाच, कारण आपणाला बाहेर राहावं लागतं काही वेळेला, काही वेळेला बाहेरचं खावं लागतं आणि काही वेळेला कोल्ड्रिंक प्यावं लागतं. मग हे नको असलं तरीसुद्धा काही गोष्टी आपणाला कराव्या लागतात. त्याच्यामुळं एक 2-3 महिने गेले, आता वर्षातून 4 वेळा 7-7 दिवस असं करावं असं वास्तविक पाहता आयुर्वेद सांगतो. लक्षात आलं का तुमच्या? परंतु जर त्यातूनही वेळ नसेल तर 6 महिन्यातून तर शरीर कमीत कमी आपलं उष्णता शरीरामध्ये उष्णता असणं आवश्यक आहे, परंतु वाजवीपेक्षा जास्त झालेली उष्णता ही शरीराला त्रासदायक ठरू शकते. मग आपणाला अशा व्याधी होतात, अन्न पचत नाही, खडे होतात, आलं का लक्षात? तोंडावरती पुरळ येतात, पिंपल्स येतात आणि त्यामुळे चेहरा विद्रूप दिसू लागतो. तर हे टाळण्यासाठी हा अतिशय साधा सोपा भगवंतानी दिलेलं ज्ञान त्यांच्या चरणी अर्पण करतो. मी तुमच्यासारखा साधा भोळा मनुष्य आहे. सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, योगीराज हरिहर महाराज की जय. विठ्ठला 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 विठ्ठला.